नमस्कार. आज सकाळी सकाळी व्हिडिओला छान अशी सुरुवात झाली आहे. तर हरभऱ्याच्या डाळीची चटणी करायची आहे, तर त्यासाठी ना दोन अडीच तासापूर्वी डाळ भिजत टाकली होती. इकडे हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे घेतले वाटण करण्यासाठी. तर काल मी जे हरभरे नीट केले होते ना, त्याच्यामध्ये ही डाळ राहिली होती ना, तीच आहे ना चांगली साफ करून घेतली. सकाळी ना दोन अडीच तासापूर्वी भिजत टाकली होती, आता छान अशी भिजली आहे. आणि हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायची, जास्त काही बारीक करायची नाही, अर्धाली सगळीच करायची आहे. आणि फोडणीला आहे ना जिरे, लसूण आपण जे वाटण केलेलं असतं ना ते टाकायचं, हळद टाकायची, कोथिंबीर असली तुमच्याकडं तर ती टाकायची. त्याच्यानंतर आपण जे वाटण केलेलं असतं ना ती डाळ टाकून द्यायची आणि थोडंसं पाणी टाकायचं. तर हे बघा मस्त अशा प्रकारे आपली डाळीची चटणी होती तयार. तर मस्त अशी डाळीची चटणी झाली, थोडी शिजून देते. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला सकाळी सकाळी मस्त अशी व्हिडिओला सुरुवात झाली आणि मी पण तयार झाली आहे. एकदम साधी सिंपलच साडी घातली आहे, कारण ऊन खूप असताना खूप गरम होतं, त्यामुळं साधीच साडी घातली आहे. आणि आता आम्ही चाललो आहे लग्नाला. तर आज आहे ना प्रतीक्षाचं लग्न आहे, म्हणजे दीदीच्या मैत्रिणीचं, तर तिकडं चाललो आहे. मस्त असं गिफ्ट घेतलंय तिला, छान असं गिफ्ट आहे. तर दीदी पुढं गेली आहे, ती मला बोलली की तू येताना आहे ना गिफ्ट घेऊन ये. तर आता माझं आवरलंय, मी चालली लग्नासाठी. तर तिचं गिफ्ट आहे ना हे घेऊन चालली आहे. तर मस्त पॅकिंग करून आणलेलं आहे आम्ही. तर चला आता आहे ना लग्नाला जाऊ. तर च आम्ही निघालो आहे लग्नाला. तर लग्न आम्ही रात्री हळदीला गेलो होतो ना, तिथंच लग्न पण तिथंच आहे, त्याच हॉलला आहे. तर चाललोय आम्ही आता लग्नाला. तर मी आणि मिस्टर आहे, आम्ही दोघं आहे आणि दीदी गेली पुढे, ती सकाळी लवकरच गेली आहे. तर बघा मस्त असं इथं लॉन्स आहे, तर जवळच होतं आमच्या घरापासून दोन एक किलोमीटर. तर इथं आहे ना नवरदेव पण शेवंतीला निघाला आहे.
तर बघा आम्ही आता लग्नावरून आलोय घरी, कोण कुठं झोपलंय कोण कुठं झोपलंय उन्हाचं. तर आज आहे ना आम्ही काही लग्नामध्ये जेवणच नाही केले, कारण आज आम्हाला उपवास होता परदोचा, त्यामुळे आम्ही जेवणच नाही केले. आता घरी आलोय, तर तीन वाजले आता ना ग दीदी, तीन वाजले आता. मस्त चहा करतो गुळाचा, चहा पितो आणि मग पुढच्या रुटीनला सुरुवात करतो.
लय माकडं आलेत म्हणा आमच्या तिथं, लय माकडं आलेत म्हणा आमच्या तिथं. त्या पाय काका मला काय आलं, आम्ही रेवत आलो होतो ना ग लग्नाला, हळदी हळदी टाकली टमाटे.
शीत बसली
ते
तर बघा इथं आहे ना चूल पेटवली आहे, आता पोळ्या करायच्या आहे, सर्व आणून ठेवलंय बाहेर. तर बघा शेत नांगरल्यानंतर कसं होतं आणि हिरवं शेत असल्यानंतर कसं होतं, उन्हाळ्यात असं शेत असतं. तर सर्व नांगरलं इथं शेजारी बोरीचं झाड आहे आणि ना इथं वानर बसलेले होते, पण गेले वाटतं ते, आता काही नाहीये तिथं.
तर कुठे गेले काय माहीत नाही, पण नाही आहे इथं. काय ना मी पोळ्या करते, दीदीने वरण भात केलाय. आज आहे ना परदोस होता, आज आम्हाला खूप भूक लागली. आता आहे ना पटकन स्वयंपाक करतो आणि जेवण करतो. तर लग्नावरून आल्यानंतर खूप असं ऊन होतं आणि यायला पण उशीरच झाला. तर वरण भात पण झालाय आणि आता पोळ्या करते. तर आमच्याकडे वाढणार आलं होतं परत आज बी, तर ते दाखवलंच मी तुम्हाला. म्हणजे जवळ नाही आलं, घराजवळ लांब होतं थोडंसं, दोन होते पण एक काय आलं नाही इकडं, एकच आलं. तर असं चला उद्यापासून आता आम्हाला कांदे साठवायचे, चाळीमध्ये कांदे टाकायचे. उद्यापासून खूप घाई राहील, सकाळी लवकर घरच्या घरीच साठवणार आहे आम्ही, मजूर नाही लावणार आहे, त्यामुळं खूप सारी वणवण होणार आहे. मग उद्यापासून आहे ना सकाळीच संध्याकाळचा स्वयंपाक दिदीकडं असेल, आम्ही मळ्यातले कामं करायचे. म्हणजे शेतकऱ्याचं असं असतं, मळ्यातलं काम असलं का घरातलं काम लगेच कॅन्सल, बरोबर ना?
बरोबर बोलली.
असं असतं, असं काहीतरी आहे. चूल पण मस्त पेटली आता, मस्त पोळ्या करून घेती. तर हा व्हिडिओ आहे ना तुम्हाला शनिवारी येणार आहे. तर आजच म्हणजे शनिवारीच मी व्हॉइसओव्हर करते, तर संध्याकाळी व्हिडिओ टाकते मी. खूप उशीर झाला आज व्हिडिओ टाकायला, कारण मळ्यातली कामं होते ना, कांदे साठवीत होतो आम्ही, त्यामुळे ना मला एडिटिंग राहिली होती थोडीशी करायला, खूप उशीर झाला, त्यामुळं व्हिडिओ पण अपलोडला उशीरच झाला, म्हणून आज व्हिडिओ पण लेटच आला. तर काही हरकत नाही, आजचे दिवस व्हिडिओ लेटच येईल. तर चला आता वरण भात हे पाहिजे, इथं आमचं वरण शिज उकळतं आहे. तर म्हणजे दोन प्रकारचं वरण वरण केलं आहे ना मी, एक फोडणीचं केलं आहे, एक साधं केलं आहे.
आमचं वरण.
तर साधं बाबांसाठी केलं आहे हे.
बाबांसाठी.
तर असं चला आता मी जेवण करून घेतो. तर चला सर्व काम आवरलं आहे, किचन वगैरे आवरून झालं आहे, जेवण झाले, भांडे पण झाले, तर सर्व आवरलंय आता मस्त. आता आहे ना आम्ही चाललो झोपायला. आता वाजले साडेनऊ, आम्ही चाललोय झोपायला. सर्व काम आवरलंय आता आमचं. आणि घरामध्ये इतकं गरम होतंय, वरती गच्चीवर चाललोय झोपायला. पाण्याची बाटली पण भरून घेतली आहे बघा, पाण्याची बाटली पण घेतली भरून वरती पाणी पिण्यासाठी. आणि आता आहे ना गच्चीवर चाललोय झोपायला. आजी बाबा दीदी बाहेर झोपले, विराज आणि आम्ही चाललोय वरती. तर चला व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर आवडलास तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा आणि आमचे छान छान व्हिडिओ असे बघत राहा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. गुड नाईट, भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.